उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वात शिवसेनेनं महापालिका निवडणुकीत राज्यात दुसरा क्रमांक मिळवत उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला मागे टाकलंय. या निकालाचं शिंदेंच्या शिवसेनेच्या दृष्टीनं महत्त्व काय आहे ते पाहूया. शिंदेंच्या शिवसेनेच्या यशाचा आलेख सतत चढताच आहे. नगर परिषदांच्या निवडणुकीतही हा पक्ष क्रमांक 2चा पक्ष ठरला. आपल्या शिलेदारांच्या पाठीशी भक्कमपणे उभं राहणारा नेता ही शिंदेंची ओळख पुन्हा अधोरेखित झाली आहे. शिंदेंच्या शिवसेनेनं केलेल्या सुनियोजित प्रयत्नांना यश आल्याचं या निकालातून दिसतंय. इतकंच नाही तर मुंबईत भाजपला आपला महापौर हा शिंदेंच्या शिवसेनेच्या मदतीनंच बसवावा लागणार आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी भाजपनंतर क्रमांक 2चं यश महापालिका निवडणुकीत मिळवून वर्चस्व सिद्ध केलंय. कुठे भाजपच्या मदतीनं तर कुठे भाजपचा सामना करत त्यांनी जे यश मिळवलंय ते मुख्यमंत्री पद जाऊन उपमुख्यमंत्री पद वाट्याला आलं असलं तरी एक प्रभावी नेता म्हणून राज्याच्या राजकारणात आपण प्रस्थापित झालो आहोत हे सिद्ध करणार आहे. एकीकडे shivsena राज्यभरात वाढवताना शिंदेंनी ठाण्यातून उद्धव ठाकरेंची shivsena जवळपास हद्दपार केली आहे. ठाकरेंचा केवळ एक उमेदवार जिंकून आलाय तर मित्रपक्ष भाजपपेक्षा तिप्पट जागा जिंकत ठाणेकरांच्या हृदयात स्थान असल्याचं शिंदेंनी सिद्ध केलं. लोकसभा निवडणुकीपासून यशाचा त्यांचा सुरू झालेला प्रवास अखंडित आहे. महायुतीतील तिसरा पक्ष असलेली राष्ट्रवादी, अजित पवारांची राष्ट्रवादी ही यशाबाबत वरखाली होत असताना शिंदेंनी त्याबाबत सातत्य राखलंय. अजित पवारांना लोकसभेला एकच जागा मिळाली होती. विधानसभेत 41 जागा मिळाल्या. नगर परिषदेतही चांगलं यश मिळालं, पण महापालिकेत आपटले. उद्या अधिक जागा सातत्यानं देणारा मित्रपक्ष म्हणून शिंदे आणि अजित पवारांच्या पक्षात तुलना होईल तेव्हा भाजपला शिंदेच अधिक विश्वासार्ह वाटतील. नगर परिषद निवडणुकीतही शिंदे सेना हा क्रमांक 2चा पक्ष राहिला होता. ते सातत्य त्यांनी यावेळीही राखलं. भाजपसोबत सत्तेत असूनही आपला पक्ष कसा वाढेल, इतर पक्षांमधून स्थानिक प्रभावी नेत्यांना आपल्या पक्षात कसं आणता येईल, स्थानिक सामाजिक समीकरणं आपल्या बाजूने कशी वळतील यासाठीचा सुनियोजित प्रयत्न ते करतात आणि त्याचे फायदेही होतात. प्रचंड मेहनत आणि सतत लोकांमध्ये राहणं आणि मदतीला धावून जाण्याच्या गुणांचाही फायदा झालाय.
3.5 वर्षातलं जे काही आमचं मुंबईतलं काम, मी 2.5 वर्ष मुख्यमंत्री असताना, आता देवेंद्रजी मुख्यमंत्री आहेत, वर्षभराचा कालावधी आपण पाहिला तर 3.5 वर्षामध्ये मुंबईकरांसाठी केलेलं काम जे आहे म्हणजे कॉन्क्रीटचे रस्ते, सिवरेज ट्रीटमेंट प्लॅन्ट, बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना, रखडवलेली थांबवलेली मेट्रो, स्टे दिलेला कारशेड, असे अनेक प्रकल्प जे थांबवले होते त्याला आम्ही चालना दिली. आणि 25 वर्ष ज्या लोकांनी मुंबई महापालिकेमध्ये सत्ता राबवली त्यांच्या विरोधामध्ये लोकांनी मतदान केलेलं आहे आणि मुंबईकरांनी विकासाला स्वीकारलं आहे आणि म्हणजे ज्यांनी विकासाला विरोध केला त्याला नाकारलं आहे.
ठाणे, कल्याण डोंबिवलीत वर्चस्व सिद्ध करत शिंदेंनी मुंबईत आपणच किंगमेकर असल्याचं सिद्ध केलंय. एकीकडे सत्तेतील अजित पवारांच्या राष्ट्रवादीचं पानिपत झालेलं असताना शिंदेंच्या शिवसेनेचं यश राजकीय विश्लेषकांना विचार करायला लावणार आहे हे नक्की.
मुंबई कल्याण डोंबिवलीमध्ये आपण जर पाहिलं, शिंदेंनी वर्चस्व सिद्ध करत मुंबईत देखील आपणच किंग मेकर आहोत हे जे ते दाखवून दिलं आहे. आणि त्याचमधून सत्तेमध्ये असलेला घटक पक्ष अजित पवारांची राष्ट्रवादी यांचा आपण जर पाहिलं, महापालिका निवडणुकीमध्ये जरी पानिपत झाला असला तरी शिंदेंच्या शिवसेनेने जे काही मिळवलेलं राज्यभरातलं यश आहे हे सर्वच राजकीय विश्लेषकांना आपण जर पाहिलं विचार करायला लावणारं हे संपूर्ण यश जे आहे ते शिंदेंनी प्राप्त केलेलं आपल्याला पाहायला मिळतंय.